वणीची कन्या रवीना गायकवाडने राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत दोन पदके पटकावली. वणी गावची आदिवासी कन्या रवीना विजय गायकवाड हिने राष्ट्रीय वरिष्ठ आंतरराज्य ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत दोन पदकांची कमाई केली. असे करून तिने जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलंय. चेन्नई येथे झालेल्या या स्पर्धेत रवीनाने 10,000 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक आणि 5,000 मीटर शर्यतीत रौप्य पदक पटकावून आपल्या अदम्य इच्छाशक्तीचा परिचय दिलाय. चेन्नईच्या जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर आयोजित या स्पर्धेत महाराष्ट्रातून 23 पुरुष व 15 महिला खेळाडू सहभागी झाले होते. प्रतिकूल आर्थिक परिस्थिती असूनही रवीनाने हार मानली नाही. तिचे वडील विजय गायकवाड आणि आई ताईबाई यांच्याकडे धावण्याच्या सरावासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध नव्हत्या. तरीही तिने आपले प्रशिक्षक बबलू चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर सराव सुरू ठेवला आणि हे यश मिळवले. रवीनाच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे वणी गावात उत्साहाचं वातावरण आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे अभिनंदन करण्यासाठी दिनांक 29 ऑगस्ट रोजी वणी ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत सभागृह येथे तिचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वणी वामको बँकेचे चेअरमन महेंद्र बोरा होते. तसेच लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांच्या उपस्थितीत कार्यक्रमात बोलताना उपसरपंच विलास कड, वणी API Gayatri Jadhav, Narendra वड, संतोष रेहरे, रवी सोनवणे, गणेश देशमुख, बबिता सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत रवीनाचं अभिनंदन केलं. त्यांनी रवीनाचा वणी एक्स्प्रेस म्हणून गौरव केला आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण गाव एकत्र येऊन मदत करेल असे आश्वासन देखील दिले. यावेळी रवीनाचे प्रशिक्षक बबलू चव्हाण यांचाही सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना रवीनानं गावातील लोकांचे आभार व्यक्त केले आणि आपल्या यशाचं श्रेय आपले प्रशिक्षक आणि आईवडिलांना दिलं. तिने आपल्या पुढील ध्येयाबद्दलही सांगितलं. रवीनाने मिळवलेले हे यश केवळ तिचे वैयक्तिक यश नसून ते वणी परिसरातील तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहे.
कॉलेजमध्ये शिकते. तिथं शिकत असताना मी सहजासहजी प्रॅक्टिस करायची आवड होती म्हणून. मग मित्रमैत्रिणींमुळे मला कळलं की कोच आहेत आमचे, तर तू जॉईन कर म्हणून सांगितलं मला. मग मी त्या कोचकडे गेले. त्यावेळी मला काही माहीत नव्हतं याच्यातलं की पुढे जाऊन काय होतं, काय फायदे होतात त्याचे आणि कसं पळायचं वगैरे. तर आज जे काही मला यश मिळाले, नॅशनलला मेडल लागलं आहे, त्यामागची सर्व मेहनत माझी कोच बबलू चव्हाण यांची आहे. आणि आज पण मला काही कळत नाही त्या गोष्टीतलं, पण ते सर्व प्रॅक्टिस माझ्याकडून करून घेतात. त्यांचा जो शब्द आहे तोच माझा पण शब्द. म्हणजे त्यांनी म्हटलं की तुला मेडल लागेल 100%, तर लागलंच. हा त्यांचा शब्द होता की तुला मेडल लागेल. माझा स्वतःचा तर अजिबात विश्वास नव्हताच. त्यांचा जो विश्वास होता त्या विश्वासाने आज मला मेडल लागलं आणि हे यश मिळाले.
पुढचं ध्येय काय?
पुढील आहे स्पर्धा अजून ओपन नॅशनल वगैरे, खेलो इंडियासाठी माझं सिलेक्शन झालं आहे. आता त्याचीच तयारी चालू आहे आणि त्याच्यात पण नक्कीच मला यश मिळेल असे माझ्या गुरुवर्यांचा शब्द आहे, तर ते पुढे कळेलच तुम्हाला.
ऑलिम्पिकसाठी काही तुझी तयारी चालू?
हो, ते पुढच्या गेमसाठी तयारी चालूच आहे. आता प्रयत्न चालू आहे. सर्वांचे आभार वगैरे, अभिनंदन मला मिळाले, तर माझे प्रयत्न चालू आहे.
दररोजचा सराव कसे करतो?
आ?
दररोजचा सराव कसा असतो?
रोजचा सराव असतो. आठवड्यातून एकदा सुट्टी असते. आज येताना सुद्धा आम्ही सकाळी ग्राउंड करूनच इकडे आलो आहोत.
किती वेळ करते सराव?
असतो म्हणजे इझी रन असले तर 1 तास, जसं वर्कआउट असतो स्प्रिंटा वगैरे त्या हिशोबाने 12-13 किलोमीटरच्या आसपास, 22 किलोमीटरच्या आसपास जातं डेलीचं.
तयारी करताना ज्या काही तुला अडचणी आल्या त्याच्याबद्दल काय सांगशील?
अडचणी खूप येतात, खास करून आर्थिक अडचणी, म्हणजे या गोष्टीत पैसा खूप लागतो. जवळपास महिन्याचा 20,000च्या आसपास खर्च होतो. आणि बाहेर जाण्यासाठी तिकीट वगैरे, बाहेर राहायला तिकीट, तिकडनं येताना बाहेर रूमचा वगैरे रेंट, ह्या सर्व गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. छोट्या छोट्या लोकल मॅरेथॉन खेळून मी ह्या गोष्टी ॲडजस्ट करते. मला आशा आहे की मला नक्कीच ह्या गोष्टींची मदत मिळेल.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.